आता चक्कर वाटते का?
नाही.
किंवा आता तुम्ही स्वतः एकटे येऊ शकता ना?
हो हो.
किंवा वर वगैरे बघा, हाताला वगैरे कसं हात दाबून बघा, वाटतंय ताकद आली?
हं,
किंवा वस्तू, एखादी वस्तू उचलून बघा, किती वस्तू उचलता येत नाही?
हं, हं. वस्तू तरी एक दहा एक किलो उचलू शकतो.
उचलता येतं का नाही?
हां, उचल.
त्याच्यापेक्षा जास्त नाही उचलत.
नाही.
बरं, आता घरी गेल्यावर मला सांगा किती त्रास होतो आणि पायाला किती मुंग्या आता?
पायाच्या मुंग्या तर थांबलेच.
थांबल्या
हां, या तळव्याला फक्त थोडेसे आहेत. हां, थोडेसे.
थोड्याशा आहे. आणि किती वेळ लागला?
किती पंधरा मिनटात तर आपलं काम झालंच.
पंधरा मिनटं काम झालं. एवढे एम आर आय काढत बसले.
नाही, एम आर आय वगैरे क- काढायची काय गरज नाही किंवा गोळ्या वगैरे काही खायच्या गरजच नाही.
एम आर आय कुठे आहे तुमचं, दाखवा. नाही नाही, गोळ्या नाही, मेडिसिन नाही, एक्झरसाईज पण नाही, व्यायाम पण नाही.
हां, पहिल्यांदाच आल्या. हं, हं, हं.
ठीक आहे ना?
रिपोर्ट सांगतो तुम्हाला. रिपोर्ट रिपोर्ट हं, बरोबर.
रिपोर्ट नका पाहिजे आपल्याला, रिपोर्ट काही कामाचा नाही. हा एम आर आय ना तुमचा,
हं, हं, हं.
हा एम आर आय. इथं नस काळी झाली, इथं डिस्क काळी झाली.
तीच की तीच.
हां, एक दोन ठिकाणी. मानेचा कुठे आहे?
बाकीचं बाकी
मानेत एवढा नाही आहे त्रास.
हं, हं, मान म्हणते कमरेच खूप.
ठीक आहे. आणि कमरेचा आहे, त्याला सायटिका म्हणतो आपण.
हं,
जेवढे डिस्क काळी झालेली, एक दोन, ठीक आहे ना, तिथं डिस्क दबलेले, त्याच्यामुळे पायाला मुंग्या येतात.
हं, हं, हं. चौथा आणि पाचवा आपलं. हं. ठीक आहे, चौथा आणि पाचवा त्यांनी सांगितलं होतं आपल्याला.
हां,
एक मिनिट असं. हां, ह्यो आपला
सी फोर सी फाय आणि सी सिक्स सी सिक्स.
सी फाय आणि ह्यो पाच. हं,
आणि हा कमरेचा दाखवतोय एल फोर एल फाय आणि एल फाय एस वन.
हं,
ठीक आहे ना?
हं.
आता एम आर आय काढायचे नाही, परत नवीन काढायचे नाही आणि काही गरज नाही.
नाही नाही, काही सुद्धा गरज नाही.
तुमचा एम आर आय बघितला का मी?
काहीच नाही. नाही ना, फोनवर सांगितलं तुम्ही.
मी तुम्हाला फोनवरच सांगितलं होतं का तुम्हाला असा असा त्रास आहे.
बरोबर आहे, फोनवर सांगितलं.
फक्त हे झालं कशामुळे? ॲक्सिडेंट झाला म्हणून.
हो,
जपून गाडी चालवा, ठीक आहे ना?
चालते, बरोबर.
आणि कुठल्याही काही गोळ्या औषधं खायची गरज नाही.
नाही नाही नाही, ते बंद करून टाकलं.
आणि ते लेप पण लावू नका आणि पोरांना मालिश करायला लावू नका,
इकडे यायच्या अगोदर मी बंदच करून टाकलं ते. म्हणजे तिकडे जायचं, आपल्या गोळ्या खायचं नाही आता बस. मग गोळ्या सगळ्या पूर्णपणे बंद केल्या.
ठीक आहे ना? काय टेन्शन?
नाही टेन्शन सगळं पूर्ण एकदम म्हणजे.
सगळं टेन्शन कमी झालं?